हा आहे strawberry crush. हा बघा, छान घट्ट झालेला आहे. आणि हा strawberry crush वापरून त्याच्यापासून तयार केलेला हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे. आज मी तुम्हाला हा strawberry crush आणि त्यापासून स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसा करायचा हे दाखवते. हा strawberry crush तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. मिल्कशेकमध्ये घालू शकता, आईस्क्रीममध्ये घालू शकता, टॉपिंग्स म्हणून वापरू शकता, केकवर घालू शकता, ब्रेडला लावून खाऊ शकता किंवा पोळीला सुद्धा लावून खाऊ शकता. तुम्ही हा क्रश वापरून सब्जाचं बी घालून याचं सरबत तयार करू शकता. उन्हाळ्यामध्ये बघा, मुलांना आपल्याला काहीतरी वेगळंसारखं द्यायचं असतं आणि विकतचं आपल्याला काही नको असतं. अशा वेळी तुम्ही जर असा strawberry crush घरी करून ठेवून दिलात तर तुम्ही मुलांना कधीही आईस्क्रीम, मिल्कशेक तयार करून देऊ शकता. ह्याच्यामध्ये कलर, प्रिझर्वेटिव्ह, इसेन्स काही घातलेलं नाही आहे, त्यामुळे मुलांना द्यायला काहीच हरकत नाही आहे. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पहिल्यांदा हा strawberry crush करूया आणि नंतर मिल्कशेक करूया. त्याच्याकरता पहिल्यांदा इथे strawberry घेतलेले आहेत. ह्या चारशे ग्रॅम strawberry आहेत, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. सीझनला बघा strawberry भरपूर मिळते. महाबळेश्वरला गेलो की आपण भरपूर घेऊन येतो, पण ह्या लवकर खराब होतात. अशा वेळी तुम्ही strawberry crush करून ठेवलात तर हा क्रश फ्रीजमध्ये अगदी वर्षभर चांगला राहतो. आता ह्याची ही जी वरची पानं आहेत ती सगळी काढते आणि strawberry बारीक चिरून घेते. strawberry बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी चारशे ग्रॅम स्ट्रॉबेरीज घेतल्या होत्या, त्याला दोनशे ग्रॅम साखर घालायची आहे, किंवा तुम्ही असं मोजून घ्या एखाद्या बॉलने किंवा कपाने, आणि त्याच्या निम्मी साखर घाला, निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त अशी साखर घाला. एक पॅन घेतलेला आहे. आपल्या एक बाउल फोडी झालेल्या होत्या, त्याच्या निम्मी साखर घेतलेली आहे. चारशे ग्रॅम strawberry असतील तर दोनशे ग्रॅम साखर घ्या. हाफ बाउलची थोडीशी जास्त साखर घ्यायची. जर strawberry गोड असेल तर एवढी साखर पुरते, आणि जर strawberry आंबट असेल तर मात्र साखर थोडी जास्त घ्यायची. तुम्ही एक बाउलला थ्री फोर्थ बाउल साखर घेतली तरी चालेल. इथे आपण क्रश करतोय, त्याच्याकरता तुम्हाला ह्या फोडी मिक्सरमधनं फिरवायला पाहिजे तसं काही नाही आहे. छान शिजवून घ्यायच्या. छान शिजल्यानंतर ते अगदी मऊ होतात की तुम्ही मॅशरनी वगैरे ह्या अगदी छान मॅश करू शकता. सगळं मिक्स केलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता साखर विरघळेपर्यंत हे सतत ढवळत राहायचं. हे बघा, साखर विरघळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस घालूया.
एक चमचा मी अजून थोडासा घालते. इथे मी लिंबाचा रस घातलाय, तुम्ही त्याच्याऐवजी सायट्रिक ॲसिड घातलं तरी चालेल. ते सुद्धा अगदी दोन चिमूटच घालायचं, जास्त नाही घालायचं. हे बघा, हे छान उकळायला लागलेलं आहे, साखर छान विरघळलेली आहे. पावभाजी मॅशर असतो त्यांनी तुम्ही अशा ह्या फोडी बारीक करून घ्यायच्या. मी ह्यांनी बारीक करून घेते अशा. त्या फोडी छान मऊ झालेल्या असतात, त्यामुळे त्या लगेच बारीक होतात. तुम्ही खाली उतरवून जर एकदा मॅश करून घेतल्यात फोडी तरी चालतील. इथे पण प्रिझर्वेटिव्ह, कलर, इसेन्स काही घालत नाही आहोत. हे बघा, आता छान उकळी यायला लागलेली आहे. आता उकळी आल्यानंतर एक पाच ते सात मिनटं हे छान शिजवून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवरच करून घ्या, हाय फ्लेमवर करू नका. छान शिजलं गेलं की ते फ्रीजमध्ये वर्ष वर्ष अगदी चांगलं राहतं. माझा मिक्स फ्रूट जॅमचा सुद्धा व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो सुद्धा जॅम अतिशय सुंदर होतो. त्याच्यात सुद्धा कलर, प्रिझर्वेटिव्ह, इसेन्स काही नसल्यामुळे मुलांना द्यायला अतिशय उत्तम असं आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. साखर आणि लिंबू हे दोन्ही प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि फ्रेश strawberry असली की त्याचा एक छान असा फ्लेवर ह्याला येतोच, त्यामुळे वेगळं इसेन्स घालायची काही गरजच नाही आहे. पाच मिनटं झालेली आहे, अजून एक दोन मिनटं मी हे चांगलं शिजवून घेते. हे आता आपलं घट्ट होत चाललेलं आहे, खूप पण आपल्याला घट्ट करायचं नाही आहे. तर आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, अजून खूप गरम आहे. गार झाला की अजून तो घट्ट होईल. हे बघा, असं डावीवर घेतलात तर बघा हे पुन्हा जवळ येत नाहीये, म्हणजे आपला क्रश तयार झालेला आहे. किंवा खालचा तळ बघा चांगला दिसायला लागलेला आहे. मी आपला तयार झालेला आहे क्रश. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मी या मॅशरने हे एकदा मॅश करून घेते. आता हा गार होऊ दे. गार झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये हा भरून ठेवून द्यायचा. असा हा आपला strawberry crush तयार झालेला आहे. हा बघा, बऱ्यापैकी गार झालेला आहे. ह्याची कन्सिस्टन्सी बघा. आता हा मी एका काचेच्या जारमध्ये काढून ठेवते. काचेची बॉटल, जार कशातही काढा. रंग बघा किती सुंदर आलाय. तर असा हा strawberry crush तयार झालेला आहे. कायम एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवून द्यायचा. शक्यतो काचेचाच कंटेनर वापरा, किंवा आपल्याकडे बघा जॅमची अशी काचेची बॉटल असते, त्याच्यामध्ये जरी भरून ठेवून दिला तरी चालेल. हा व्यवस्थित गार होऊन द्यायचा. गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा की तो पुढे वर्षभर अगदी चांगला राहतो. वर्षभर हे राहतच नाही, कारण मुलं आधीच हे संपवून टाकतील. आता मी तुम्हाला ह्याच्यापासनं स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसं करायचं हे दाखवते. व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेलं आहे. हे बघा, दहा दहा रुपयाचे असे आपल्याला कप मिळतात, त्यातले दोन कप घेते आईस्क्रीम.
त्यात एक कप दूध घालते आणि एक डाव मी हा क्रश घालते ह्याच्यामध्ये. एक डाव घाला किंवा दोन टेबलस्पून क्रश घाला. ह्याच्यात दोन आईस क्यूब घालते. ज्या ग्लासमध्ये मिल्कशेक द्यायचा आहे त्या ग्लासमध्ये आधी थोडासा असा क्रश लावून घ्यायचा. हे बघा, नॅचरल कलर आहे, ह्याच्यात आपण फूड कलर घातलेला नाही आहे, तरी सुंदर आला बघा कलर त्याचा. एवढ्या ह्याच्यात आपला दोन ग्लास मिल्कशेक तयार होतो. आता थोडंसं अजून वरून आईस्क्रीम घालते आणि थोडासा क्रश घालते. तसा आपला हा गारेगार मिल्कशेक, स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालेला आहे. असं मुलांना जर एक ग्लास तुम्ही असं छान तयार करून दिलात तर मुलं एकदम खुश होऊन जातील. इथे मी मुद्दाम साखर घातलेली नाही आहे. क्रशमध्ये सुद्धा साखर आहे आणि आईस्क्रीममध्ये सुद्धा साखर असते. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साखर घालू शकता. तर असा strawberry crush आणि त्याच्यापासून स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार आहे.